माझी गाडी का थांबवली? तुमचा मोबाईलला तुमचा नंबर प्लेट दिसत नाही. हा का गाडी का थांबवली बोला? तुम्ही गाडी का थांबवली? माझं चूक काय ते मला सांगा आणि गाडी का थांबवली? जाणाऱ्या गाड्या तिकडून जात आहेत बरोबर, सिग्नल जम्पिंग नाही, काय नाही. हा?
लायसन दाखव.
तुम्ही गाडी का थांबवली मला ते सांगा पहिले.
पेपर चेक करायचे.
मी सगळं तुम्हाला पेपर दाखवतो. मोबाईल मध्ये तुमच्या बघा, चेक करा ना तुमच्या मशीनमध्ये, तुमच्या मशीनमध्ये चेक करा एमटीपीच्या. बोलायची शिस्त आहे का?
चल, चौकीला चल आता साहेब, चल.
हा? चला ना.
चल.
अहो, काल पण असाच रामायण झालं. बीट खालीच पुन्हा ह्याच्या बीट खाली. हा? का?
धमकी देतोय?
धमकी कोण देतो तुम्हाला? तुम्हाला धमकी नाही दिली, तुम्हाला धमकी नाही, तुम्हाला बोलायची शिस्त नाही. मी तुमच्याकडे कामाला नाही, तुमच्याकडे मी कामाला नाही. तुम्ही गाडी थांबवतो, कॅमेरा मारताय. हा? कशा बॅरिगेटिंग केलंय? बॅरिगेटिंग आहे इथं? इथं बॅरिगेटिंग आहे का? तुम्ही पेपर चेक करताय? तुम्हाला कोणी अधिकार दिलेत? कुणी कुणी सांगितलं? चला.
साहेबांनी.
का? बोलवून या ना इथं साहेबांना.
साहेबांना बोलतो.
बोलवा ना इथं.
चल.
सांगताय तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर मुंबई ट्रॅफिक पोलिसांचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. ट्रॅफिक पोलिसांनी एका तरुणाची गाडी पकडली. सर्व नियमांचे पालन करून देखील ट्रॅफिक पोलिसांनी गाडी पकडल्याने ट्रॅफिक पोलीस आणि तरुणामध्ये चांगलाच वाद पेटला. गाडी अडवल्यानंतर माझी गाडी तुम्ही का पकडली या एकाच प्रश्नाचा हट्टास तरुणाने पकडल्याने ट्रॅफिक पोलिसांची चांगलीच गफलत होताना दिसत आहे. तरुणाची गाडी कोणत्या कारणावरून पकडली याचे कारणसुद्धा या पोलिसांकडे नव्हते. या संपूर्ण हडबडीमध्ये ते लायसन्स चेक करायचं आहे, त्यामुळे तुझी गाडी पकडली या गोष्टीचा हट्टास पकडलेले दिसत आहेत. तरुणाने व्हिडिओ करत असल्याचं लक्षात येताच हे ट्रॅफिक पोलीस तरुणाला त्यांच्या उच्च अधिकाऱ्याकडे घेऊन जाण्याची धमकी दाखवताना दिसत आहेत. तरी देखील तरुण यांना घाबरायला तयार नाही. गाडी अडवल्यानंतर माझी गाडी तुम्ही का पकडली या एकाच प्रश्नाचा हट्टास तरुणाने पकडल्याने ट्रॅफिक पोलिसांची चांगलीच गफलत होताना दिसत आहे. ट्रॅफिक पोलिसांचा रोजचा त्रास देशातल्या कित्येक नागरिकांना सहन करावा लागत आहे. हे असे काही भ्रष्ट अधिकारी आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करून जनतेला लुटण्याचं काम करतात. असाच काहीसा उद्देश या ट्रॅफिक पोलिसांचा देखील दिसून येत आहे. अनेक असे नागरिक असतात ज्यांना सरकारी नियमांची माहिती नसते, त्यामुळे असे सरकारी अधिकारी त्यांना लुटण्याचा प्रयत्न करतात. या तरुणाला आपल्या अधिकारांची माहिती होती आणि नियमांची देखील माहिती होती, त्यामुळे हा या त्रासाला बळी पडला नाही. त्यांनी ट्रॅफिक पोलिसांना घाम फोडला. तुम्हाला तरुणाच्या या हिमतीबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.